Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ त्या जागेवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारा. यवतमाळ येथील नेताजी नगर वैद्यकीय महाविद्यालय रस्त्यावर खुली जागा असून त्या खुल्या जागेमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा उभारण्याची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी सोमवार दिनांक 21 रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनातून नागरिकांनी केली आहे. नेताजी नगर परिसरात मध्यभागी मातंग मांग गारुडी समाज मोठ्या प्रमाणात राहतोय आणि त्यांचे पाद्यपूज्य तथा भारतीय थोर समाजसेवकांमध्ये गणल्या जाणारे साहित्यरत्न लोकशाहीर या सन्मानाने गौरवांकित करण्यात आलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धपुतळा उभारण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाने परवानगी द्यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. प्रजाहित पार्टी संघटनेचे अध्यक्ष चंदन हातागडे आणि त्यांच्या इतर कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
मी चंदन हातागडे, मी प्रजाहित पार्टी जिल्हाध्यक्ष यवतमाळ. आज आम्ही इथे कलेक्टर साहेबांना मातंग समाजाचे थोर समाजसेवक तथा जगविख्यात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची मागणी करण्यासाठी नेताजीनगर या परिसरातील खुल्या जागेमध्ये त्यांनी आम्हाला कायदेशीर परवानगी द्यावी, जेणेकरून मातंग समाज बांधवांना अण्णाभाऊ साठे यांची जयंती तथा पुण्यतिथी साजरी करण्यासाठी हक्काचं एक स्थान व्हावं. यवतमाळमध्ये जवळपास खूप खूप कमी ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असल्यामुळे बाकी ठिकाणी असणाऱ्या विभक्त असलेल्या समाजाला जयंती साजरी करण्यासाठी अडचण जाते. त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी शासनाकडे लक्ष द्यावं लागतं.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय म्हटलं तुम्हाला या निवेदनबद्दल?
आम्हाला स्पष्ट बोलले की याच्यावर आम्ही हा विषय किचकट आहे, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतात. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, तुमच्या हिशोबाने जेवढा लवकर होईल तेवढा लवकर पूर्ण करा, जेणेकरून येणाऱ्या 1 तारखेच्या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या कार्यक्रमाला सुखद आम्हाला बातमी मिळावी आणि आम्ही एक समाज बांधवांतर्फे पुतळा उभारण्याची तयारी ठेवली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.